मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं. जालन्याच्या अंतरवाली सराटीत मराठा समाजाची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत जरांगे यांनी 29 सप्टेंबर पासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. मनोज जरांगे यांना पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसू नये ही विनंती मराठा बांधवांनी केली. मनोज जरांगे यांनी आमरण उपोषणाला बसू नये ही मागणी करत मराठा समाजाला अश्रू अनावर झाले. बघूयात हा व्हिडिओ.
सुद्धा जगला पाहिजे.
सगळा maharashtra बसतो.
महाराष्ट्रातला सर्व समाज उपोषण करेल, पण तुम्ही उपोषण नाही करायचं दादा, नाही करायचं.
आपल्या गावाचं नाव मोठं झालं नाही, चांगलं झालं. आपल्या बलिदान गेलेले कुटुंब आहेत, कोटीना मराठा समाज रस्त्यावर. त्या मराठा समाजाला न्याय द्यायची जबाबदारी माझी. माझा जीव या समाजासाठी गेला तरी चालतो, पण कोटीना मराठे वाचले पाहिजे. कोटीना मराठ्याचे पोरं अडचणीत येत, रोज मराठ्याच्या पोराला अडचण येत आरक्षणामुळे. काही पोरं म्हणतात आरक्षण नाही, मी एका टक्क्यावर हुकलो. काही पोरं म्हणतात आमचे हाल व्हायला लागले तर आरक्षण गरजेचं आहे. मराठा समाज रस्त्यावर एवढ्यासाठी एक आरक्षण मिळावं म्हणून. समाजाची इच्छा पुरी करणं एक मुलगा म्हणून माझी जबाबदारी. बघा, हे आंदोलनाला एवढं भेटेत, हे उपोषणाला लय भेटेत की माझ्याला का पाडणारच आपण त्यांना, ते पाडणार आपण, पाडणार आपण त्यांना. फक्त माझी इच्छा आहे हे सगळे भेटेत. ऐका तुम्ही, मला काय तुम्हाला ऐका ना, ऐका ना, मला तळतळावा. मी तिथं शब्द दिला होता की मी मरण पण माग हटणार नाही. कुठं? पैठण फाट्यावर. maharashtra इथं बसू ना एकदा, काय काय नाही जगून काय उपयोग नाही हो. एकदा आपण हे उपोषण एकदा 29 सप्टेंबरचं ताकदीनं करू आणि ते पण आरपारचं करू आपण. सगळे इथं बसू आपण, पुरा maharashtra इथं बसू आपण. माझं ऐका तुम्ही, शेवट आरपार लगू आपण एकदा, सगळा maharashtra इथं बसू, सगळा maharashtra आपण इथं बसू 29 सप्टेंबरला. कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी आपण जातीला आरक्षण द्यायचं राहिले, माझ्या मनात खंत आहे ती, माझ्या मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती. ऐका ना, ऐका ना, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता.
उपोषण नाही, उपोषण नाही, उपोषण नाही. समाज म्हणतो समाज.
दादा तुम्ही करू नका. नाही नाही नाही,
उपोषणाचा डिक्लेअर करा, करत निर्णय मागे घ्या.
नाही येते येते.
कूलर लावा.